नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे शिवरात्रीला जागरण करणे काय एवढे महत्वाचे असते आणि त्याच्या मागचे शास्त्रीय कारण. चला तर हा व्हिडिओ पूर्णपणे पाहूयात. संपूर्ण वर्षात एकच रात्र, ज्या रात्री देव झोपत नाहीत आणि जो जागा राहतो त्याचं नशीब बदलू शकतं. मुख्य कथा, जागरणाचं रहस्य. शिव का जागे राहतात? पुराणांमध्ये सांगितलंय, महाशिवरात्री ही ती रात्र आहे ज्या रात्री शिव आणि शक्तीचं मिलन झालं. म्हणजेच ही रात्र ऊर्जेची रात्र आहे. संपूर्ण ब्रह्मांडात शिवतत्व प्रबळ असतं. आपण का जागरण करायचं? जागरण म्हणजे फक्त न झोपणं नाही, जागरण म्हणजे अंतर्मन जागं ठेवणं. या रात्री नकारात्मक विचार कमी होतात, मन शांत होतं आणि प्रार्थना लवकर पोहोचते. शास्त्रात काय सांगितलंय? असं मानलं जातं की महाशिवरात्रीला रात्री बारा ते तीन हा काळ सर्वात शक्तिशाली असतो. यावेळेला मंत्र जास्त परिणाम करतात, ध्यान लवकर लागतं. इच्छा मनापासून केली तर ती थेट शिवापर्यंत पोहोचते. जागरण केल्यावर काय बदल होतात? खूप भक्त सांगतात, मी त्या रात्री काहीच मागितलं नाही, फक्त शिवाचं नाव घेतलं आणि हळूहळू आयुष्य बदलत गेलं. अडचणी सुटू लागतात, मानसिक शांती मिळते, भीती कमी होते आणि एक वेगळाच आधार मिळतो. जागरण कसं करायचं? संपूर्ण रात्र नसलं तरी चालेल, किमान हे तीन करा. रात्री बारा ते तीन शिवमंत्र जप करा. ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा. एक दीपक शिवाच्या फोटोसमोर लावा. मौन, पर मनात प्रार्थना. जास्त काही नको, फक्त मनापासून बोला, प्रार्थना करा. महादेवाला ते भोलेनाथ आहेत, ते खूप लवकर प्रसन्न होतात. शिव आपल्याला संकट सहन करण्याची शक्ती देतात आणि महाशिवरात्री ही ती रात्र आहे ज्या रात्री ती शक्ती मिळू शकते. आजची रात्र झोपण्यात घालवू नका, कदाचित हीच रात्र तुमचं आयुष्य बदलण्याची असू शकते. हा व्हिडिओ आवडला असेल तर महादेवांसाठी सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा.